लोखंडी पत्रा, लोखंडी पत्रा, गाडीचे इंडिकेटर असेल, मडगर असेल, शेतावरची पाईपलाईन असेल किंवा घरातला नळ किंवा शेतावरचा नळ असेल, याला असं गरम करायचं. गरम करून ज्या ठिकाणी लिकेज त्या ठिकाणी असं लावून द्यायचं. हे परमानंट लिकेज बंद करतं. हे पॅकेट आपल्याकडे 100ला पॅकेट आहे. पॅकेटमध्ये दोन येतात, एकदा घ्या, 10 वर्ष चालतं, खराब होत नाही काही नाही. हे तुम्ही ऑनलाईन मागायचं असलं ऑनलाईन मागू शकता. हा टेप आहे आपल्याकडं, याला पत्र्याला, सिमेंटाला किंवा शेततळ्याची पन्नी असेल किंवा घरामध्ये मोठं लिकेज असेल, टाकीचा वगैरे पाईपलाईनचं लिकेज असेल, त्याला तुम्ही लावू शकता. ते हे 250चा टेप आहे, हे 100ला पॅकेट आहे. तुम्हाला जर ऑनलाईन पाहिजे असेल तर आपल्याकडे नंबर घ्या, 9822472954 या नंबरला कॉल करा. स्पीड पोस्टाला डिलिव्हरी, घरपोच डिलिव्हरी आपल्याकडं. पॅकेटला तुम्हाला स्पीड पोस्टाला जो 40 ते 45 रुपये खर्च येतो तो तुम्ही टाकायचा, 150 रुपये फोन पेला करायचे. तुम्हाला 3 दिवसामध्ये स्पीड पोस्टाने घरपोच डिलिव्हरी भेटणार आहे. 100ला पॅकेट आहे, पॅकेटमध्ये दोन येतात. इन्स्टंट जर कधी घेतलं तर 100लाच. ऑनलाईन मागायचं असलं, बाहेर स्पीड पोस्टानं मागायचं असलं, कॉल करा, तुम्हाला घरपोच येणार. सिमेंटी पत्रा, लोखंडी पत्रा सगळ्यांसाठी निघत नाही, ते वाळल्याच्या नंतर काढायचं त्याला, आता नाही.
हो, काढायचं काढल्यास निघत असते, नाही काढल्यास कसा निघतो?
हा, नमस्कार दादा.
हा बोला.
काय नाव आपलं?
माझं नाव गजानन प्रभाकर बोडके, मी राहणार मुक्काम पोस्ट संभाजीनगर.
मोबाईल नंबर आपला?
9822472954.
आज या धाराशिव जिल्ह्यामध्ये कळंब या ठिकाणी होत असलेल्या कृषी प्रदर्शनामध्ये आपण आलेला आहात आणि या कृषी प्रदर्शनामध्ये जे शेतकऱ्यांना जी समस्या असते लिकेजची, पाईपलाईन लिकेज असेल किंवा अन्य काही शेतामध्ये जे बाकीच्या वस्तू असतात त्यांना बऱ्याच ठिकाणी त्यांना सोल्युशनचा वगैरे वापर करावा लागतो, मात्र ते व्यवस्थितरित्या चिटकत नाही, ते लिकेजचा प्रॉब्लेम त्याचा सुटत नाही, म्हणून आपण त्याच्यावरती हे सोल्युशन काढलेलं आहे. आणि याविषयी आपण काय माहिती द्याल शेतकऱ्यांना?
सर, हे जे मटेरियल आपल्याकडे हे जे वापरले सिलिकॉनचं मटेरियल आहे, हे जर एकदा लावलं ते परत लिकेज होणार नाही. जसं सोल्युशन, लीक गार्ड हे जे वापरतात तुम्ही, ते लावलं परमनंटली होतं, पण ते असं काम करत नाही, हे आधुनिक पद्धतीने काम करते. हे एवढंच नव्ह, माती आणि माणूस जर कधी सोडलं तुम्ही, ते कशाला जर लावलं तर चिपकणार.
लोखंडाला वगैरे चिकटणार, पत्र्याला चिकटणार,
लोखंडाला, मेटलला, स्टाईलला, मार्बलला, प्लास्टिकला कशालाही चालणार आहे. बूट आहे, चप्पल आहे, गाडीचं इंडिकेटर आहे, मडगर आहे किंवा बरेचसे काही गोष्टी घरामध्ये फुटलेल्या तुटलेल्या लहान मुलांचे खिलोणे असतील किंवा स्टीलचे डबे असतील, अल्युमिनियमचे डबे असतील किंवा प्लास्टिकचे डबे असतील, कसं असू दे, जिथे लिकेज आहे त्या ठिकाणी गरम करायला लावून द्या. तुम्हाला ज्यावेळेस काढायचं फक्त हिटरला चालत नाही, हिटरला मध्ये पाणी गरम होतं, हिटर सोडून बाकी कशालाही वापरू शकतात तुम्ही. हे खास आहे शेतकऱ्यांसाठी, पाईपलाईनसाठी आहे, पण त्याचा वापर चौकड आपण करू शकतो.
हे फक्त गरम होणाऱ्या ठिकाणी हे चालणार नाही, मात्र इतर ठिकाणी पाईपलाईनला असेल, पाण्याच्या टाकीला असेल, त्या ठिकाणी याचा वापर करता येणार नाही.
नाही, हा गरम होणार तिथं चालणार. हो,
आता हा जे मेणबत्ती सारखं या ठिकाणी दिसत आहे त्याचा लावताना गरम करून लावणार, आणि हा जो रोल दिसतो आहे या ठिकाणी आपल्याला, हा रोल कसा आहे?
गरम करून लावायचं. हा रोल जे आहे ते सिमेंटी पत्रे, लोखंडी पत्रे जे असतात ना, लिकेज असतात, छिद्र पडलेले असतात किंवा स्लॅबला छिद्र असतो, याला हे लिकेज पनकापड असते, पन्नी काढायची, जिथं लावलं तिथे परमनंटली पॅक होऊन जाते.
स्लॅबचं लिकेज देखील तुम्ही यामधनं काढणार.
स्लॅबचं लिकेज देखील. हो,
आणि आतापर्यंत जर असे स्लॅबचं लिकेज जर यांना निघालेलं असेल तर कधीपासून प्रोडक्ट आहे आपला?
हे आता नवीन लॉन्च झाले, 4 ते 5 महिने झालं.
हा,
हे खास हे शेततळ्याचे पन्न्याचे लिकेज काढण्यासाठी तयार केलेले आहे. स्लॅबचं लिकेज आम्ही वापरलं, सक्सेस हो,
सक्सेस झाला. शेतकऱ्यांनी याला पाईपलाईनला वगैरे वापरू शकतात.
वापरू शकतात, काय अडचण नाही.
या ठिकाणी बघू शकतो आपल्याला या पाण्याच्या टाकीला देखील आपण हे लावलेलं आहे आणि हे अशा प्रकारे या ठिकाणी चिकटपट्टी सारखं आपल्याला दिसतंय.
100ला पॅकेट.
तर याची या रोलची किंमत काय सांगितली आपण?
हे रोल 399 रुपयाला ऑनलाईन भेटतो सर, पण तुम्ही कृषी प्रदर्शनात आले ना त्यानिमित्त तुम्हाला 200 रुपयाला आहे.
200 रुपये,
फुल डिस्काउंट आहे याच्यामध्ये, 200 रुपये डिस्काउंट आहे. हे 9 मीटरचा टेप आहे आपल्याकडे, 9 मीटरचा 27 याचे कमीत कमी 3 ते 4 वर्ष जर आपण हाताने जर नाही काढलं ते ऑटोमॅटिक निघणार नाही.
9 मीटर आहे. आणि हे एकदा लावल्यावर किती दिवस टिकू शकतं बरं? 4 वर्षापर्यंत त्याची लाईफ आहे.
4 ते 5 वर्ष चालणार, पण आपण जर काढलं तर निघणार, पण तसं ऑटोमॅटिक निघणार नाही.
हा, आता हे जे मेणबत्ती सारखे सिलिकॉन आहे तुम्ही आणलेलं, हे किती मोठ्या हॉलला वापर होऊ शकतो आपला?
हे जास्तीत जास्त अर्धा इंचीच्या होलापर्यंत हे चालतं, बाकी अर्धा इंचीपर्यंत चालतं.
अर्धा इंची पर्यंत चालतं,
बाकी चीर वगैरे असेल तर किती लांब जरी असली तरी चालणार आहे.
चिर असेल तरी पण.
गरम करायचं, लाईट लाईट खाली यायचं
हा, तर लावताना हे दोन्ही बाजून लावायचं की एकाच बाजून लावायचं?
नाही, एकाच बाजून लावायचं, बाहेरून लावायचं, मधून ऑटोमॅटिक पॅक करतात.
या ठिकाणी डेमो ते दाखवत आहेत.
याला
लावू शकतो आपण, तेवढं मोठं बोळ या ठिकाणी केलेलं आहे, या छिद्रावरती आता ते लावत आहे.
असं मेणबत्तीवर किंवा गॅसवर असं गरम करायचं. काचेला, दगडाला, लाकडाला, मेटलला, स्टाईलला, मार्बलला, डोरला, विंडोला, चप्पल, बूट, सिमेंटी पत्रा, लोखंडी पत्रा काही असू द्या, शेतावरची पाईपलाईन असेल, घरातला नळ असेल किंवा घरावरची टाकी असेल, असं गरम करायचं. गरम करून जेवढे लिकेज आहे त्या ठिकाणी असं लावून द्यायचं. हे परमानंट लिकेज चालू रनिंग वॉटरमध्ये लिकेज बंद करणारं पहिलं सोल्युशन आहे.
हे दोन्ही बाजून लावायची आवश्यकता नाही आहे, कुठल्याही एका साईडने जरी लावलं
आवश्यकता नाही, एका साईडने लावलं परमानंट लिकेज बंद करणार
यावरती काही घासलं गेलं वगैरे काही तर निघणार नाही का?
नाही. तुम्ही याला चाकून जर घासलं ते काढू शकता तुम्ही याला, पण पाणी बाहेर येणार नाही.
वरची बाजू जरी अगदी स्लिम केली, याच्या बरोबर अगदी मऊ केली तरी ते पाणी येणार नाही बाहेर.
हो, स्लिम केलं तर पाणी बाहेर येणार नाही, नाही पाणी येणार, लिकेज होणार नाही.
आतमध्ये होल मध्ये जेवढं बसलं तेवढ्यावरती सुद्धा अच्छा आतल्या साईडनं पण जातात आणि चालू पाईपलाईन मध्ये देखील हे वापर करता येतो आपल्याला.
हे आतमध्ये जाऊन पॅक करते, आतून पॅक करते, आतल्या साईडनं पॅक. हो, वापर कर
काय कसा प्रतिसाद आहे या उत्पादनाला?
सर. आजचा पहिला दिवस आहे, पहिल्या दिवसाच्या मानाने इथं 100% सेल होणार आणि सगळ्यांचं काम इथं चांगल्या प्रकारे होणार असा उत्सव आहे. आणि शेतकऱ्याच्या मनामध्ये काहीतरी काहीतरी नवीन आलं म्हणून शेतकरी बघण्यासाठी येत आहे.
या भागामध्ये पूर्वी कुठल्या प्रदर्शनामध्ये आपण आला होता?
नाही, आता 2 दिवस झाले तिकडे आम्ही याला केलं, बीडला केलं, पण बीडला जो लोकांचा प्रतिसाद आहे, काहीतरी नवीन आहे लोकांसाठी, तर लोकांचा उत्साह चांगला आहे.
हा,
आणि लोक जरी आज पहिला दिवस आहे म्हणून काही नाही, पण बघतात लोक, लोक प्रतिसाद देणार म्हणजे लोक घेणार.
आज सुरुवात आहे, आताच कुठे स्टॉल बसायला चालू झालेले आहेत.
सर्वात चालू आहे.
मात्र दुपारनंतर या ठिकाणी जेव्हा हे प्रदर्शनाचं उद्घाटन होईल, गावात मिरवणूक चालू आहे, मिरवणूक ज्यावेळी इथे होईल त्यावेळी या ठिकाणी पाहायला खूप सारी गर्दी झालेली असेल.
नाही, सेल चांगला चालू आहे, सेलचा काही विषय नाही, कारण सकाळी सकाळी एवढे सेल म्हणजे 10-20 लोकांनी घेतलं, त्याचा काही विषय नाही, पण इथे काम होणार.
किती वर्षापासून आपण हे विक्री करताय?
मी 10 ते 12 वर्षापासून हा धंदा
मग आतापर्यंत किती शेतकरी समाधानी आहे?
एवढा लुक मला कुठेच नाही भेटला.
एवढा नाही.
एवढा पहिल्या दिवशीच्या मानाने जे शेतकऱ्याचा उत्साह आहे, हा लुक मला किसानमध्ये पण नाही भेटला.
हा. तर याचं प्रोडक्शन कुठं होतं हे?
हे डायरेक्ट मुंबईचं आहे सर.
मुंबईचं प्रोडक्शन आहे.
आणि हे जे आहे ते आपण बनवतो एखादी.
हे तुम्ही स्वतः बनवताय?
हो, स्वतः बनवतो संभाजीनगरला.
म्हणजे याचं संभाजीनगरला तुमचं प्रोडक्शन आहे
मॅन्युफॅक्चरिंग, विक्री पण आपणच करतो.
आणि आतापर्यंत जेवढे शेतकऱ्यांनी घेऊन गेले ते समाधानी आहेत सगळे?
सगळे समाधानी आहेत.
ऑनलाईन मागवणारे सुद्धा समाधानी आहेत?
काही कोण नाही, काही काही शेतकऱ्याकडून चिटकलं जात नाही. जास्त गरम कमी गरम केलं तर चिटकत नाही, त्याला जास्त गरम केल्याच्या नंतर चिटकणार.
तर ते किती गरम केलं पाहिजे त्याला काय?
हे जे वितळापर्यंत आपण जेवढं वितळलं तेवढं गरम
लिक्विड जेव्हा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत लिक्विड करून त्याला लावायचे आणि त्या ठिकाणी वापर करायचा.
तोपर्यंत वितळायचं, लावायचं, लावा,
म्हणजे अगदी तुटलेली फुटलेली जी वस्तू असेल, तुम्ही सांगितलं की खिडक्या, फरशा, स्लॅब, जरी पाणी टाकी हे जरी तुटलेलं असेल तरी ते
कोणती असू दे, हे असं दगड असेल, मेटल असेल किंवा मार्बलची फडची असेल त्याला पण चालणार, सगळ्याला चालणार.
हे चिटकवलेलंच आहे तुम्ही या ठिकाणी.
हो, चिटकवल्याची. या असे शेतकऱ्याचे पाईप, एल्बो, कॉक लिकेज असेल, तिथं चीर पडलेली असेल तिथं, किंवा गाडीचं इंडिकेटर असतं, मडगर असेल किंवा ट्रॅक्टरची डिझेल टँक आहे किंवा गाडीची डिझेल टँक आहे, इंजिन लिकेज आहे, तिथं पण लावू शकतात तुम्ही.
म्हणजे अच्छा, तर म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी याचा वापर होतोय आणि शेतकऱ्याला हे खूप भावलेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणावर याचा प्रतिसाद आहे शेतकऱ्यांना.
होतो. सगळ्यात जास्त शेतकरी दुधाची केटलीसाठी जास्त वापरतात, पाईपलाईनसाठी आणि दुधाची केटलीसाठी.
म्हणजे दुधाचं can, वेगवेगळे हा दुधाच्या कॅनसाठी सुद्धा याचा वापर होतोय.
can leakage ज्याच्या त्यांनी जास्त वापरतात.
आपण बघितलं की कळंब या ठिकाणी चालू असलेल्या कृषी प्रदर्शनामध्ये या ठिकाणी अनेक शेतकरी आलेले आहेत आणि हे सर्व शेतकरी या ठिकाणी सिलिकॉनचं जे सोल्युशन या ठिकाणी आलेलं आहे ते लिकेजवरचं सोल्युशन आहे, हे शेतकऱ्यांना अत्यंत आवडलेलं आहे.
एक्सपायरी नसते त्याला 3 दिवस.
आणि हे औरंगाबाद या ठिकाणाहून आलेले दादा या ठिकाणी शेतकऱ्यांना पूर्ण माहिती देत आहेत. खात्री आहे आम्हाला की या ठिकाणी
ज्याला पाहिजे असेल त्यांना कॉन्टॅक्ट नंबर आपला सांगतो परत एकदा, 9822472954.
सांगा.
स्पीड पोस्ट आणि घरपोच डिलिव्हरी आहे. 2 पॅकेट पाहिजे असेल तर स्पीड पोस्टनं पाठवतो, ज्याला पाहिजे असेल त्याला, एक पाठवत नाही.
ठीक आहे, ओके.
News 1 Maharashtra.